मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेच्या वतीने अनिल परब यांचा सत्कार. मुंबई मतदारसंघातून मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार शिवसेना नेते अनिल परब विजयी झाल्याबद्दल त्यांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत विठ्ठल खोपकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव संदीप चादिवडे, संचालक दौलत बल्हेरकर, विश्वनाथ जाधव, वसंत घडशी आदी मान्यवर हे उपस्थित होते. शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांपैकी एक महत्त्वाचे नेते आणि राज्याचे माजी परिवहन मंत्री अशी ॲडव्होकेट अनिल दत्तात्रय परब यांची राजकीय ओळख आहे. ते ठाकरे कुटुंबियाच्या अत्यंत जवळच्या व्यक्तींपैकी एक आहेत. मागील 20 वर्षांपासून ते शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत पक्षाने त्यांना तीनदा विधान परिषदेवर पाठवले आहे. शिवसेनेचे संकटमोचन म्हणूनही त्यांचा उल्लेख केला जातो. याशिवाय मुंबई महापालिका निवडणुकीत त्यांची महत्त्वाची भूमिका असते.